नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटामध्ये विचित्र अपघात झाला आहे. 4 ट्रकांचा व एक बस असे 5 वाहनांचा भीषण अपघात होऊन 2 ट्रक चालक केबिनमध्ये अडकले असून गुजरात राज्यातील सुरत अंमळनेर बसमधील 8 ते 10 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेतून दाखल करण्यात आले आहे. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका सतत घडत असल्याने ठोस उपाययोजना आखणे गरजेचे आहे. घाटात एक ट्रक 2 तेल टँकरचा अपघात घडला होता. तेलाचे टँकर रस्त्यावर उलटल्याने संपूर्ण तेल महामार्गावर पडल्याने अनेक ट्रक तिथं घसरून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राष्ट्रीय महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कार्यालय जवळ आहे. संबंधित विभाग व पोलीस कर्मचाऱ्यांनी ठोस उपाययोजना न केल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. घाटात 4 ट्रकचा विचित्र अपघातामुळे वाहनांचे व मुद्देमालाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर ट्रक चालक सह चालक केबिन अडकले आहे. त्यांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन केले जात आहे. गुजरात राज्यातील बस अपघातग्रस्त झाल्याने जखमी प्रवाशांना रुग्णालयात दाखल केले आहे. कोंडाईबारी घाटात नेहमी अपघात होत असल्याने अनेकांना अपंगत्व व प्राण गमवावे लागत आहे. या अपघातात 4 ट्रक व बसचे मोठे नुकसान झाले आहे. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी पर्यायी रस्त्याने वाहतूक वळून वाहतूक सुरळीत केली आहे.
और फुल स्पीड पे आता था। मैं मेरी साइड से चलता था, मेरी आगे वाले की गाड़ी जाती थी, वो सामने पूरा स्पीड पर वो मेरे आगे वाले पीछे आ गई, एक के दो बार ठका, तो उसने बाद में उसकी मेरी आगे वाली दीवार पर आ गया। उसमें मेरी कुछ गलती भी नहीं, कुछ नहीं उसमें, वो सामने वाला पूरा स्पीड पे आया था।
फिर तुमने कैसे बचाया लोगों को?
वो पूरा ब्रेक में वहाँ खड़ी कर दिया साइड में ऐसा।
कितना लोग जख्मी है?
आदमी 15 आदमी होगा।
कहाँ जा रहे थे?
सूरत अमरनेर जाता था।
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.